नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की गौराईच्या पूजेसाठी आता ईशू आणि नम्रता या दोघींना बोलावलं जातं. तेव्हा आता त्या दोघीसुद्धा अगदी नटून थटून गौराईच्या पूजेला आता अर्णवच्या घरी आलेले असतात. अर्णव आता त्या दोघींना एकत्र पाहून खूप असा खुश होतो आणि नम्रताला बघून तर आकाश खूप खुश होतो. आता व्यवस्थित आता तेथे पूजाही केलेली असते. सर्व काही आता सात्विका आत्तापर्यंत जे काही करत आलेली आहे तर त्याप्रमाणे पूजा वगैरे मांडलेली असते. आणि आता सात्विकाचं जे काही आता एक असं व्रत आहे त्या व्रताप्रमाणे आता ही पूजा होते. कारण आता तेथे जे काही व्यक्ती आलेले आहेत तर त्या प्रत्येक व्यक्तीचं नाव आता त्या पूजेतील तेथे ताट असतात, तर त्या ताटात तांदळात ठेवलं जातं आणि त्या तांदळात मात्र ज्या व्यक्तीचं नाव आहे आणि ज्या व्यक्तीने आता जोडप्याने ही पूजा केलेली आहे तर ते जोडपं मात्र आता तांदळातील जे काही पहिलं ताट असतं तर ते पहिलं ताट काढतात आणि त्या तांदळातील ज्या व्यक्तीचं नाव आहे तर त्या व्यक्तीचं नाव मात्र जे काही निघते तर तेथे आता पूजेचा आणि देवीची ओटी भरण्याचा मान मात्र तिला दिला जातो. तेव्हा आता हे ऐकून ईश्वरी अगदी खुश होते. ईश्वरी म्हणते की खरंच सात्विका आईंची ही प्रथा किती छान होती. तेव्हा आता आजी म्हणत असते की हो ना, अगं माझी सात्विका होतीच तशी गुणाची, कारण तिने आत्तापर्यंत खूप काही असे देवाबद्दल व्रत वैकल्य करून खूप काही आता या घराला अगदी एक असं संस्काराचं रूप दिलेलं आहे आणि तिच्या आता ह्या चाललेल्या प्रथेनुसार मात्र जे काही आहे ते सगळं होत आहे. तेव्हा आता सात्विकाचं हे जे काही आहे तर ते मात्र आता ईश्वरीला खूप आवडतं. ईश्वरी म्हणते की खरंच सात्विका अर्णव सरांच्या आई होत्या, परंतु खरंच त्या खूप संस्कारी होत्या आणि अर्णव सरांना सुद्धा त्यांनी इतके छान संस्कार दिले. परंतु अर्णव सर कायम रागवतात, राग अगदी त्यांच्या मनामध्ये ठासून भरलेला आहे. तेव्हा आजी म्हणते की अगं ईश्वरी, अगं अर्णव कधीही असा रागीट नव्हता, तो अगदी शांत आणि दुसऱ्याच्या भावना समजून घेणारा, अगदी माझ्या सात्विकासारखाच अर्णव आहे. तेव्हा आता त्याच्या भूतकाळामध्ये जे काही घडून गेले त्यामुळे मात्र तो असा वागतो आणि त्याचा स्वभावसुद्धा असा झालेला आहे. ते ऐकून आता ईश्वरी म्हणते की आजी अहो त्यांच्या भूतकाळामध्ये असं काय घडलेलं आहे. तेव्हा आता आजी सर्व काही सांगायला सुरुवात करते. आजी म्हणते की हे बघ अगं, माझा अर्णव आणि माझी अंजली ही माझ्या सात्विकाचे दोन मुलं आहेत आणि ते सात्विका कायम त्यांना सोडून गेली. सात्विकाचा कशा प्रकारे मृत्यू झाला ते सर्व काही आता आजी ईश्वरीला सांगते. आणि लहानपणापासून माझे अर्णव आणि माझी अंजली इकडेच राहतात आणि आता हे बघ, ते अगदी संस्कारी मुलं आहेत. आईने त्यांना लहानपणापासून खूप छान असे संस्कार दिले. माझा अर्णवसुद्धा खूप गुणाचा आहे. तेव्हा आता ईश्वरीला वाटतं की म्हणजे खरंच अर्णव सरांच्या आयुष्यामध्ये इतकं काही घडून गेले, त्यामुळे त्यांच्या वागण्यावर हा परिणाम झाला असेल. तेव्हा आता ईश्वरीला अर्णवबद्दल सर्व काही कळते. त्यानंतर आता ईश्वरीला बघून अर्णव इतका खुश झालेला असतो, कारण आता ईश्वरीसुद्धा ह्या पूजेसाठी आलेली आहे. अविनाश मामाच्या सांगण्यावरून ईश्वरी पूजेसाठी आलेली असते, म्हणून आता अर्णवला आनंद होतो. अर्णवला असं वाटतं की खरंच या मुलीमध्ये सुद्धा तेच गुण आहेत की ज्या आपल्या आईमध्ये होते आणि ही मुलगीसुद्धा अगदी त्याच पद्धतीने वागते जशी आपली आई कायम वागायची, जसं सर्व काही ती करायची, सर्व काही पूजा वगैरे पूजा सगळं काही ईश्वरी आपल्या आईसारखंच करते. तेव्हा आता ईश्वरीमध्ये सुद्धा आपल्या आईचे अगदी गुण ठासून भरलेले आहेत हे अर्णवला मात्र आता कळतं. त्यानंतर आता सर्वजण अगदी मनोभावाने उभे असतात. गौराईची पूजा मांडली जाते. अविनाश मामा आणि वल्लभरी पूजेसाठी बसतात, परंतु आता ह्या ईश्वरी आणि नम्रता आलेल्या आहे हे बघून मात्र आता वल्लभरीचा खूप असा जळफळाट होत असतो. तेव्हा आता वल्लभरी मनात म्हणते, आता ह्या मुलीचं नाव मात्र या ताटामध्ये निघायला नको, ह्या तांदळामध्ये, आणि जर ह्या मुलीचं नाव ह्या तांदळाच्या ताटामध्ये निघले तर मात्र आता ह्या गौराईच्या पूजेचा जो काही मान आहे तिला मिळेल आणि ती तर त्या लायकीची सुद्धा नाही. आणि तिचं नाव तर आता ह्या राजश्रीकेंच्या कुटुंबातील गौराईच्या पूजेच्या अगदी ओटी भरण्याच्या कार्यक्रमापासून सगळं काही तिला मिळेल. तेव्हा मात्र आता अविनाश मामा आता ईश्वरी आणि नम्रता आल्या म्हणून खूपच खुश असतो आणि शेवटी आता ते ताट तो उचलतो आणि त्या ताटामध्ये निघतं तर काय होतं, आता मात्र ईश्वरीचं नाव निघते आणि ईश्वरीचं नाव निघलेलं बघून मात्र आता ह्या वल्लभरीला खूप असा धक्का बसतो, परंतु ईश्वरीला खूप आनंद होतो आणि नम्रताला सुद्धा. तेव्हा आता त्या दोघी इतक्या खुश असतात. तर आकाश म्हणतो की खरंच आज येथे ईश्वरीलाच ह्या पूजेचा मान आहे. तेव्हा आजी म्हणते की ईश्वरी अगं पुढे ये, कारण अगं देवीचा चमत्कार आहे की त्या चमत्काराने आज मात्र तुझा ह्या गौराईची ओटी भरण्याचा मान आहे आणि माझ्या मनापासून तर असं वाटतं की तुला मी त्या बांगड्यासुद्धा दिलेल्या आहे. सात्विकाच्या त्या बांगड्या होत्या आणि त्या बांगड्या मात्र मी योग्य सुनेकडे दिल्या, त्यामुळे आता जे काही आहे तर ते आता ह्या ओटी भरण्याचा मान तुझाच आहे. म्हणून आता ईश्वरीला पुढे बोलावलं जातं आणि आता लगेच आकाश म्हणतो की अरे अर्णव तू सुद्धा ये ना, अर्णव दादा चल ये. तेव्हा अर्णव म्हणतो की अरे आकाश मी कशाला. तेव्हा आकाश म्हणतो की नाही रे दादा. तेव्हा आजीसुद्धा आता खूप असा आग्रह करते. तेव्हा आजी म्हणते की अरे आज जर अंजली असती तर अंजलीला खूप असा आनंद झाला असता, ईश्वरीचं नाव आता ह्या पूजेमध्ये तिची ओटी भरण्यासाठी निघलेलं आहे आणि आता पूजेसाठी हे नाव तर निघलेलं आहे, परंतु आता अर्णव आणि ईश्वरी या दोघींनी जोडीने पूजा करायला हवी. तेव्हा आता जोडीने त्यांचं नाव आता त्या पूजेसाठी निघलेलं असतं. तर गुरुजी म्हणतात की हो, कारण आता यांना जोडीने ही पूजा करावी लागेल. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे एकटक बघतो आणि ईश्वरी अर्णवकडे, दोघे आता एकमेकांकडे बघत असतात आणि आता पूजेची आरती, ओटी भरण्याचा जो काही मान आहे तो सर्व काही आता ईश्वरीला दिला जातो आणि अर्णवच्या मदतीने ती आता गौराईची ही पूजा पार पाडते. त्यानंतर मात्र आता गुरुजी म्हणतात की खरंच आता ह्या दोघांची पत्रिकासुद्धा आपल्याला बघायची होती आणि आजचा योगसुद्धा खूप छान आहे, मग आपण यांची पत्रिका बघायला काही हरकत नाही. तेव्हा आता आजी लगेच घाईने पत्रिका घेऊन येते आणि पत्रिका ती गुरुजींना दाखवते. तेव्हा आता गुरुजींनी पत्रिका बघितल्यानंतर गुरुजी सांगतात की हे बघा, या दोघांची पत्रिका एकदम अशी उत्तम आहे, त्यांना कोणताही असा पत्रिकेत दोष नाही आणि ह्या दोघांची जी काही जोडी आहे एकमेकांसाठी अगदी परफेक्ट आहे, अगदी मेड फॉर इच अदर. तेव्हा आता हे ऐकून मात्र अर्णव ईश्वरीकडे एकटक बघत राहतो, परंतु आता वल्लभरीचा खूप असा जळफळाट होत असतो आणि लावण्याचा सुद्धा. लावण्य आणि वल्लभरी लगेच बाजूला जातात. तेव्हा आता लावण्य ही वल्लभरीला म्हणत असते की तुम्ही तर काहीतरी करणार होतात, तुम्ही तर त्या पत्रिका बदलणार होतात, मग काय झालं आणि आज मात्र आता जे काही बघता तर ते काय होतंय. तेव्हा आता वल्लभरी आणि लावण्य म्हणते की खरंच आपण आता या ईश्वरीची मात्र जिरायला हवी, कारण ह्या आजी आणि ह्या अंजली आहे ना, ह्या दोघींनी मात्र ह्या ईश्वरीला खूप असं डोक्यावर बसून ठेवलेलं आहे. लायकीपेक्षा तिला जरा जास्तच मिळत आहे, त्यामुळे आता मात्र तिला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आता गुरुजींनी जे काही सांगितले त्यावर मात्र आता मला विचार करायला हवा आणि काहीतरी असा यांच्या पत्रिकेत दोष आहे, यांचं लग्न नाही होऊ शकत. ईश्वरी आपल्या या घरासाठी किती अपवाद आहे हे मात्र आता यांना दाखवून द्यावेच लागेल. म्हणून आता वल्लभरी आणि लावण्य एक प्लॅन करण्याचं ठरवते, परंतु गुरुजी आता म्हणतात की हे बघा, गौराईच्या ओटी भरण्याचा मान तर यांना अगदी चमत्काराने मिळालेला आहे आणि आता मात्र हे मानकरी आहेत म्हणून त्यांनी अगदी गुण्या गोविंदाने ही पूजा करायला हवी. तेव्हा आता आजी पुढे येते. आजी म्हणते की हो ना, माझ्या सात्विकाचं सुद्धा असं ह्या जे तांदळाचं ताट असायचं आणि तिनेही केलेली प्रथा सुरू आहे आणि ह्या प्रथेतसुद्धा प्रत्येक वेळी ओटी भरण्याचा मान शेवटी तिलाच मिळत होता आणि आज मात्र तो पहिल्यांदा मान ईश्वरीला मिळतोय आणि खरंच मला खूप आनंद होतोय, कारण माझ्या सात्विकाच्या पायावर पाय देऊन कोणीतरी आलेला आहेत आणि अगदी सात्विकाचे गुण तिच्यामध्ये ठासून भरलेले आहेत.
आणि माझ्या सात्विकाची इच्छासुद्धा तिने पूर्ण केली. म्हणजे ह्या मुलीमध्ये नक्कीच काहीतरी असं खास आहे. आणि अर्णव, तू आता ईश्वरीसोबत पूजा कर आणि देवीची ओटी तिच्या हाताने भर. अर्णव लगेच पुढे येतो आणि ईश्वरीला लगेच तो आता म्हणतो की हे बघ, आता मी फक्त तुझ्याबरोबर पूजा करतोय, तू मात्र त्याचा काही वेगळा अर्थ काढू नकोस. आजी जे काही बोलते त्याकडे लक्ष देऊ नकोस आणि माझ्या मनामध्ये असं काही नाही. परंतु स्वतःला परत तो प्रश्न विचारतो, मी तर ठरवलेलं आहे की आता मिस इंदोरवर चिडायचं नाही, पण तरीसुद्धा असं का होतं, माझी चिडचिड का होत असेल? आणि त्या जेव्हा माझ्याशी बोलत नव्हत्या तेव्हा मात्र माझी काय अशी अवस्था होत होते. अर्णव आता विचारात पडलेला असतो की ह्या मुलीशी जर आपण बोललो नाही तर मात्र किती आपला मनाची ही अवस्था होते. आणि इकडे आकाश आणि नम्रता हे दोघंही आता एकमेकांना अगदी बाजूला जाऊन भेटतात आणि ईश्वरी अर्णवबद्दल बोलत असतात. तेव्हा आता नम्रता आकाशला म्हणते की हे बघा आकाश सर, अहो अर्णव सरांना माहिती आहे की ईश्वरीसाठी ते लॉकेट किती महत्त्वाचं आहे, म्हणून त्या लॉकेटच्या सत्याने मात्र अर्णव आणि ईश्वरी एकमेकांशी बोलायला त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर मात्र आता इकडे वल्लभरी आणि लावण्या मात्र आता एक प्लॅन करतात. आता मात्र ह्या ईश्वरीला या घरातून घालण्यासाठी आपण काहीतरी प्लॅन लढूयात, म्हणून आता हे ईश्वरीवर चोरीचा आरोप यायला हवा, काहीतरी असं आपल्याला करावं लागेल. तेव्हा आता त्या मुद्दा जो काही आता अंजलीचा हार आहे तर अंजलीच्या कपाटामधून तो हार चोरतात आणि आता मात्र तो हार चोरून त्या ईश्वरीच्या बॅगमध्ये ठेवतात. आणि आता ईश्वरीने आपली बॅग तेथे ठेवलेली असते आणि वल्लभरीने घाईने त्यात तो हार टाकून दिलेला असतो. आणि आता जे होईल ते सर्व ह्या ईश्वरी देसाईवर येईल आणि या घरातून तिची नक्कीच हकालपट्टी होईल. तेव्हा आता तिला असं वाटत असतं, परंतु आता मात्र देवीच्या कृपेने मात्र जी बॅग ईश्वरीने तेथे सोफ्यावर ठेवलेली असते आणि त्या बॅगमध्ये जो हार घातलेला आहे तर आता हे अविनाश मामाने बघितलेलं असतं. अविनाश मामा लगेच त्या बॅगमधून तो हार काढतात आणि तो परत अंजलीच्या कपाटात नेऊन ठेवतात. आणि आता वल्लभरी आणि लावण्य आहे तर त्या मुद्दाम अंजलीचा हार चोरी गेला, अंजलीचा हार चोरी गेला असं मुद्दाम अफवा पसरतात, कारण मी अंजलीचा हार घालण्यासाठी घेतला होता आणि तो हार येथे नाही, नक्कीच तो हार कोणी चोरला असं म्हणून लगेच आता ईश्वरी आणि नम्रता या दोघीवर आरोप करायला सुरुवात करतात. आता ईश्वरी म्हणते की हे बघा, आम्ही जरी गरीब असलो परंतु आम्ही कधीही चोरी केलेली नाही, त्यामुळे तुम्ही आमच्या बॅगची झडती घेऊ शकतात. अविनाश मामा लगेच पुढे येतात. अविनाश मामा म्हणतात की थांब वल्लभरी, तुला झडतीच घ्यायची आहे तर तुझ्या कपाटाची घे, कारण हा हार तुझ्या कपाटामध्ये कसा निघाला?
तू तर आता ईश्वरी आणि नम्रता ह्या दोघींना गुंतवण्यासाठी मुद्दाम काहीतरी असा प्लॅन करत होती, कारण त्या ईश्वरी आणि नम्रता ह्या दोघी आपल्या घरात कायमच्या यायला नको आहेत आणि ईश्वरी या घरामध्ये येते हे तुला नाही बघवत, तुला ते देखवत नाही, म्हणून तू वाटेल तसे कारस्थान करत असते. आता अविनाश मामाने पूर्ण सर्वांसमोर या वल्लभरीचं भांडं फोडलेलं असतं आणि ईश्वरीवर आर जो काही केलेला आहे तो मात्र आता लगेच ईश्वरीची माफी मागतो की ईश्वरी मला माफ कर, कारण माझ्या बायकोमुळे तुला आत्तापर्यंत या घरात आल्यानंतर खूप काही त्रास होतो, कारण तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, तिला आता तू या घरामध्ये येते हे काही देखवत नाही. तर आजी पुढे येते, आजी म्हणते की वल्लभरी अगं तुझी ही हिंमत का, घरी आलेल्या पाहुण्यांशी असं वागतात का? हार मात्र स्वतः चोरला आणि त्याचा आरोप मात्र ईश्वरीवर करते. अगं एकदा तरी तुझी जीभ झडायला हवी होती ईश्वरीबद्दल असा आरोप करण्यासाठी. अगं काय गरज होती तुला ही सर्व करण्याची पाहुण्यांसमोर? आजीसुद्धा आता वल्लभरीला खूप काही चिडते. आता लावण्याचं तर आता त्या दोघींना एकत्र बघून अविनाश मामाच्या मनात येतं की नक्की ह्या दोघीमध्ये काहीतरी सुरू आहे. आणि आकाशसुद्धा आता वल्लभरीला म्हणत असतो की त्या दिवशीसुद्धा ऑफिसमध्ये तू आणि लावण्या एका गाडीत बसून काय बोलत होतात. तेव्हा आता या दोघींना काय उत्तर द्यावं ते काही कळत नसतं. तर वल्लभरी आता पूर्णपणे शांत असते, कारण तिचा प्लॅन आता तिच्यावरच उलटतो. त्यानंतर आता ईश्वरी आणि अर्णव जोडीने पूजा करतात आणि गुरुजी आता त्या दोघांबद्दल खूप काही छान बोलतात. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघत असतो आणि ईश्वरी अर्णवकडे. त्यानंतर आता नम्रता आणि ईश्वरी छान असं मस्त आता देवी आईचं जे काही ओवी आहे तर ते ओवी गातात आणि आता त्या दोघींचं जे काही देवी आईबद्दल गाणं आहे ते ऐकून सर्वजण अगदी खुश होतात, कारण ईश्वरीने जे काही पूजा वगैरे केलेली आहे ते अगदी इंदोरी फॅशनने, सर्व काही इंदोरी स्टाईलचं बघून आता सर्व काही अर्णवला आणि आजीला आपल्या सात्विकाची आठवण होते. सात्विकासुद्धा अगदी असंच करायची, असंच प्रसाद प्रत्येकाला द्यायची, कारण ईश्वरीने आता जो प्रसाद तिच्या स्वतःच्या हाताने बनवलेला असतो तो प्रसाद खाऊन मात्र सर्वजण अगदी खुश होतात आणि ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतात. अर्णव ईश्वरी अगदी मनोभावाने गौराईची पूजा करून ओटी भरतात. तेव्हा आता पुढे काय काय होतं आणि आता अंजली मात्र घरी आल्यानंतर आजी तिला कसं कौतुकाने हे सर्व सांगते अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणण्यासाठी. आता जे जे काही पुढे आजी आणि अंजली करतात ते बघणं आता इतकं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि राकेशचा डाव राकेशवर कसा उधळला जातो आणि राकेशचा खरा चेहरा मात्र ईश्वरी कसा पकडते हे मात्र आपण आता पुढे बघूयात. तेव्हा मित्रांनो, आता Tuhi re majha mitwa या मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद. तेव्हा.